निर्माण श्रमिक योजना।
बांधकाम कामगार योजना एक ना धड भाराभर चिंध्या.
जब सरकार का चुनावी कार्यक्रम चल रहा था, तब हर राजनीतिक दल ने अपने अपने क्षेत्रों में निर्माण श्रमिकों के पंजीकरण को लेकर बड़ी बड़ी रैलियां की और उसमें उन्होंने पूरे गांव का पंजीकरण किया।
शासनाचे निवडणुकीचे कार्यक्रम सुरू असताना प्रत्येक राजकीय पक्षाने आपापल्या भागामध्ये बांधकाम कामगारांच्या नोंदणीसंदर्भात मोठमोठे मेळावे घेतले आणि त्यामध्ये पूर्णच्या पूर्ण गावांची नोंदणी करून घेतली. त्यामध्ये त्या लोकांची कागदपत्रे सुद्धा पडताळली गेली नाही.
इसमें उन लोगों के दस्तावेजों का सत्यापन भी नहीं किया गया।
फक्त किरकोळ माहितीच्या आधारे त्यांचे नोंदणीचे अर्ज मंजूर करण्यात आले आणि आता निवडणूक झाल्यानंतर त्याच लोकांचे चौकशीचे आदेश शासनाकडून दिले जात आहेत.
सिर्फ मामूली जानकारी के आधार पर उनके पंजीकरण आवेदन स्वीकृत कर दिए गए।
याचा अर्थ काय?
और अब चुनाव के बाद इसका क्या मतलब है कि सरकार उन्हीं लोगों की जांच के आदेश दे रही है?
फक्त प्रचारापुरती योजनेचा वापर केला गेला का? त्या काळात असलेल्या मंत्र्यांवर किंवा लोकप्रतिनिधींवर कोण आक्षेप का घेत नाही किंवा त्यांची चौकशी का केली जात नाही?
क्या सिर्फ अभियान पूर्णता योजना का ही इस्तेमाल किया गया था?
याबद्दलची माहिती तसेच जनतेच्या प्रश्नांची उत्तरे शोधणे आणि सक्षम अधिकाऱ्यांना किंवा राजकीय नेत्याला या प्रश्नाचे उत्तर देणे गरजेचे आहे.
उस समय मंत्रियों या जनप्रतिनिधियों पर कोई आपत्ति क्यों नहीं कर रहा है या उनकी जांच क्यों नहीं हो रही है?
दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी शासनाची परवानगी न घेता पथके फिरवण्याचा निर्णय बेकायदेशीर आहे.
लोगों के सवालों के जवाब ढूंढना और सक्षम अधिकारियों या नेताओं को इस सवाल का जवाब देना जरूरी है।
तो निर्णय त्वरित रद्द करा, अशी प्रतिक्रिया जनतेतून व्यक्त होत आहे.
निर्माण श्रमिक कल्याण बोर्ड के सचिव द्वारा पच्चीस जून दो।
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.